दोन हजार चोवीस या मैदानामध्ये ऐतिहासिक गाडी पळाली, ती म्हणजे दशकातील सर्वोत्तम जोडी मुंबई किंग मथुर आणि महाराष्ट्र किंग बकासूर. या मुंबई किंग मथुरचे जे राहुल भैया पाटील हे मालक आहेत, त्यांनी या मैदानाबाबत थोडीशी नाराजी व्यक्त केली. काय म्हणाले राहुल पाटील, आपण त्यांच्याच शब्दामध्ये पाहूयात.
भरपूर वर्षाचा अनुभव आहे. बबलू चाचांना बोललो, बबलू चाचा एक छोटा गाडा मालक आहे, थोडा तरी अनुभव आहे. एवढ्या लहानपणापासून या शर्यती क्षेत्रामध्ये बैल पण पाळल्यात, नांगर पण हाकलला आहे, बैलगाडी पण हाकललेली आहे.
नक्कीच.
बैलांना दोन्ही आणा.
आणि
माझा बैल आऊसा बी कमी पळाला ना, एसन कापाशी ना या मैदानात सोडायची.
नक्कीच.
बबलू चाचांना काय बोललो, एसन कापायची ना सोडून द्यायचा तिथं. म्हणून बबलू चाचांना बोललो, मी सांगतोय तसा हाकला तुम्ही. पाठीमागच्या मैदानामध्ये पेडगावला माझा ऐकला नाही, गाडी पडली. कशी पडली, एक फुटात पडली. असं असतं. आज आनंदाचा क्षण आहे. नाही बघा प्रेक्षक तर ए गप्र प्रेक्षक पण खूप आनंदीमय आहेत आणि या सगळ्या गोष्टी हे नंदी त्यांच्याचसाठी पळतायत.
हं.
खाली एवढाच का जे आमचे प्रेक्षक आहेत ते आयोजकांनी एक आयोजकांना हात जोडून रिक्वेस्ट आहे, नसेल तर आम्हाला कुठल्याच मैदानात बोलू नका ना एंट्री पण देऊ नका.
हं.
हे मी कुठून ही जनता घरातून मी सोबत आणत नाही मुंबईवरून.
बरोबर.
ही प्रेमाने हे सातारकर, कोल्हापूर, सांगली जेवढी पण जनता आहे आमची फॅन फॅमिली जनता, यांना एकालाही तुम्ही लोकांनी कधी हात उचलला का कधी त्रास दिला, या एकही मैदानाला आम्ही येणार नाही इकडं.
हं.
कारण की आता काही गोष्टी मी बघितल्या, असं नाही झालं पाहिजेत. हे काय आम्ही घरातून नाही आणत, हे या दोन नंदींवर प्रेम आहे. किती तुम्हाला मिनिटं, पाच मिनिटं जाईल पब्लिक आल्यानंतर, पाच मिनिटात सगळं मैदान साफ होतो.
बरोबर. नक्कीच.
पेठ गावचा एवढा मोठा मैदान, त्यामध्ये मैदान पार अतिशय चांगल्या रीतीने पार पडला.
बरोबर.
खाली एवढाच का आमची जेवढं हे फॅन फॅमिली कुटुंब यांना सांभाळला, बाकी काय अपेक्षा नाही.